महानगरपालिकेच्या नगररचना विभागात शुकशुकाट, अधिकारी गायब, जनता हैराण, हालचाल रजिस्टरही अपूर्ण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मिरज येथील नगररचना विभागात प्रचंड शुकशुकाट पाहायला मिळत असून नागरिकांच्या कामासाठी संबंधित अधिकारी मिळणे हीच मोठी समस्या बनली आहे. कार्यालयातील हालचाल रजिस्टर पाहिले असता तेही विनानोंद आणि अपूर्ण अवस्थेत असल्याचे समोर आले. रजिस्टरमधील अपुरा व विसंगत तपशील पाहून नागरिकांचा रोष वाढला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते मेजर कुमार कांबळे यांनी उपायुक्त मॅडम यांना सद्यस्थितीची माहिती दिली. त्यांनी योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले असले तरी मुख्य प्रश्न कायम, नागरिकांना भेटीगाठीसाठी अधिकारी उपलब्ध का होत नाहीत? नगररचना विभाग मनमानी पद्धतीने चालतोय काय, असा संतप्त सवाल मेजर कांबळे यांनी उपस्थित केला. जनतेच्या मूलभूत सोयीशी थेट संबंधित असलेल्या या विभागात अधिकारी अनुपस्थित राहणे आणि हालचाल रजिस्टरमध्ये पारदर्शकता नसणे ही गंभीर बाब आहे. यामुळे नागरिकांची महत्त्वाची कामे अडखळ अडथळ्यात अडकत आहेत. दरम्यान विभागाचे कार्यालय विजेच्या लखलखाटात असले तरी अधिकारी मात्र भुर्र झाल्याचे चित्र कायम आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन शिस्तबद्ध व्यवस्था लागू करावी, अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे.
मेजर कुमार कांबळे. आज रोजी मी आज रोजी मी नगररचना कार्यालयामध्ये आल्या असता तिथे अभिजित मोरे साहेब कधीच मला दिसून येत नाहीत. कधी तर बायचान्स दिसून येतात. त्यानंतर सदर हालचाल बुक पाहिले असता तिथं कोणाचीही नोंद नाही आहे. हालचाल बुक मोमेंट रजिस्टर ह्यांनी मेंटेन केलेलं नाही. तेव्हा ह्यांच्यावरती योग्यशीर कारवाई होणे गरजेचे आहे. आणि माझं मॅडमशी पण बोलणं झालेलं आहे. मॅडमने म्हटले की पाहूनच्यानी तुम्हाला सांगेल. तर ह्यानंतर आहे ना, यांनी कोणीही ऑफिसमधून जात असताना मुवमेंट रजिस्टरमध्ये त्याचं नोंद करून त्यांनी जाणं गरजेचं आहे. जनता मालक आहे, यांनी मालक नाहीत. जय हिंद.